मी डॉक्टर शैलेश पाटील, हृदयरोगतज्ञ, स्वागत अध्यक्ष. येणाऱ्या पंधरा डिसेंबरला सोलापूर येथे हुतात्मा हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने मोठं भा भव्य असं दहावं वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार आहे. आणि ह्या मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी जेवढे लिंगायत बांधव आहेत, जेवढे लिंगायत समाजाचे पोटजातीतील वधूवर आहेत किंवा त्यांचे पालक आहेत, त्या निमित्ताने सगळे येणार आहेत. आणि ह्या वधूवर परिचय मेळाव्यास डॉ आमचे जगद्गुरू श्री चंद्रशेखर डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी स्वामीजी काशीपीठ व डॉक्टर डॉक्टर पंडितराज शिवाचार्य महास्वामीजी श्रीशैलपीठ यांच्या दिव्य सानिध्यात हे वधूवर परिचय मेळावा होणार आहे. आणि ह्या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून व्ही सोमन्ना हे सेंट्रल रेल्वे मिनिस्टर आहेत, यांची उपस्थिती आहे व कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर साहेब यांची प्रमुख उपस्थिती आहे व बाकी कर्नाटक राज्यातील असतील किंवा सोलापूर शहरातील असतील जे विविध मान्यवर जसे श्री शिवानंद पाटील, डॉक्टर महेंद्र कल्याणकर आणि अहमदनगर अहमदनगरचे जिल्हाधिकारी श्री सिद्धाराम सालीमठ साहेब, संभाजीनगरचे जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब व जी एस टी चे उपायुक्त श्री मल्लीनाथ उपासे व आपल्या सोलापुरातील उपायुक्त श्री संदीप कारंजे साहेब ही सर्वांची प्रमुख उपस्थिती आहे. व ह्या मागच्या टर्ममध्ये जे नूतन खासदार आहेत व नूतन आमदार आहेत यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती ह्या वधूवर मे मेळाव्यास लाभणार आहे.